या इलेक्शनला एकच सांगतो, बहिष्कार, पूर्ण बहिष्कार. कुठल्याही निवडणुकीत एक माणूस सुद्धा मतदान करणार नाही, एकही आदिवासी जनता मतदान करणार नाही. लवकर इथे या आणि सोक्ष मोक्ष लावा.
शिवाजी महाराज की
जय!
भारत माता की
जय! आज सर्व सरपंच संघटनेच्या वतीने आम्ही सगळे वेगवेगळ्या गावचे सरपंच इथे दत्ताभाऊच्या या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. खरं तर ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे की ज्या शिवरायांनी संपूर्ण हिंदुस्थानात न्यायाचं राज्य स्थापन केलं, आज त्याच शिवरायांच्या जन्माने पावन काय या पद्धतीत न्यायाची मागणी करावी लागते आणि अक्षरशः गेंड्याची कातडी झालेल्या या प्रशासनाला कुठल्याही पद्धतीने जाग येत नाहीये. आज या मुजोर अधिकाऱ्याची मुलं कुठे शिकत असतील हो? कुठल्या तरी 5 स्टार शाळेत शिकत असतील. जर याला खरंच त्याच्या जाण पडत असेल ना, तर त्याने महिनाभर त्याची मुलं या आश्रमशाळेत आणून ठेवावी आणि मग सेंट्रल किचनचं जेवण खायला घालावं त्या मुलांना आणि मग याने त्याचा निर्णय घ्यावा. आज आमच्या आदिवासी मुलींना, लहान मुलींना आळ्या पडलेलं जेवण हे लोक जेवू घालतायत. आज कुठे त्या पालकांनी या आमच्या दत्ताभाऊंना संपर्क केला, तिथं आम्ही गेलो बघायला, तर अक्षरशः गेटवरती गाडी अडवून ठेवली. आणि अशा पद्धतीने कुठेही आपल्या जो काही त्या मुख्याध्यापिका होत्या त्यांनी सुद्धा मान्य केली की हा इथे आळ्या पडल्यात आणि कालांतराने त्यांनी त्यांचा जबाब बदलला. म्हणजे कुठेतरी हा मुजोर अधिकारी ह्या सगळ्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवरती, ह्या सगळ्या नोकरदारांवरती प्रेशर आणतोय, दबाव आणतोय आणि त्याच्या पद्धतीने ह्या सगळे रिपोर्ट तयार करतोय आणि कुठेही आळ्या नव्हत्या असा रिपोर्ट पाठवतोय. माझं एकच म्हणणं आहे की हा अधिकारी असे सगळे खोटे रिपोर्ट फक्त सेंट्रल किचनला कुठेही त्रास होऊ नये आणि ते कॉन्ट्रॅक्ट रद्द होऊ नये म्हणून हे सगळं करतोय का, हा प्रश्न आज सगळ्यांना पडतोय. काय असे लागे बांधे आहेत त्या सेंट्रल किचन बरोबर या अधिकाऱ्याचे की जेणेकरून हा असे सगळे खोटे रिपोर्ट बनवतोय? म्हणजे इथे आमच्या लहान मुलांचे जीव गेले तर चालतील, परंतु त्या सेंट्रल किचनचं कॉन्ट्रॅक्ट रद्द होता कामा नये ह्या एका गोष्टीसाठी हा मुजोर अधिकारी त्या सेंट्रल किचनला पाठीशी घालतोय. म्हणून आमच्या सगळ्या सरपंच संघटनेच्या वतीने एकच विनंती आहे, साहेब पगार कमी पडत असेल तर आम्ही सरपंच सगळ्या सरपंचांचं मानधन देतो, पण अशा चुकीच्या ठेकेदारांना सेंट्रल किचनच्या कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालू नका, खोटे रिपोर्ट तयार करू नका. एक वेळ आज आमच्या मुलांना तुम्ही जे जेवण आळ्यांचं घालताय ना, तीच परिस्थिती तुमच्यावर आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सांगतोय की आत्ता पण वेळ गेलेली नाही, इथे या, तुमच्या केलेल्या कृत्याची माफी मागा. मोठ्या मनाचे आहोत आम्ही सगळे, आम्ही सगळे सर्वसामान्य जनता ही मोठ्या मनाची असते. दत्ताभाऊ पण मोठ्या मनाचे, आमचा सगळा आदिवासी समाज मोठ्या मनाचा आहे. तुमची चुकी माफ करू आणि तुम्ही घेतलेले निर्णय आजही सांगतो, तुम्ही बदला, इथे या, तुमची चुकी मान्य करा. आणि प्रशासनालाही सांगतो, जे कोणी वरिष्ठ अधिकारी असतील त्या अधिकाऱ्याची तातडीत बदली करा, जेणेकरून आमचे दत्ताभाऊ इथे हे उपोषण सोडतील. आणि जर काही जर चुकीचं घडलं तर एकच सांगतो, सगळे सरपंच सगळ्या गावातल्या जनतेला घेऊन रस्त्यावर उतरतील आणि मग तो लोंढा तुम्हाला थांबवणं शक्य होणार नाही. म्हणून सांगतोय की आजच जागेवर या. मी सगळ्या राज्यकर्त्यांना विनंती करतो, इथे या. झेडपी असेल, पंचायत समिती असेल, जे काही इलेक्शन आहे, आरक्षण काय असतील, आत्ता गरज इथे यायची आहे. आता तुमच्या निवडणुकीच्या तयारीची नाही. इथे या आणि याचा काहीतरी सोक्षमोक्ष लावा, नाहीतर इलेक्शन होऊन देणार नाही. हा आदिवासी बांधवांचा सुद्धा एकच एल्गार आहे आणि आमच्या सगळ्या बहुजनांचा, आमच्या सगळ्या हिंदूंचा एकच एल्गार आहे. हेच सांगतो की इथे या आणि सोक्षमोक्ष लावा. आज सगळ्या सरपंच संघटनेच्या वतीने आम्ही सगळे दत्ताभाऊंच्या या उपोषणाला पाठिंबा देतोय. त्यामुळे आमची ही मागणी तुमच्यापर्यंत या मीडियाच्या माध्यमातून, मीडियाच्या बांधवांच्या माध्यमातून पोहोचणारच आहे. ते तुम्ही ऐकून जागेवर नाही आलात तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. एकच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.